राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे दोन हजार चोवीस पंचवीसपासून अंमलात येणार आहे. शेवटचं शैक्षणिक धोरण जे आहे एकोणीसशे शहाऐंशीच्या दरम्यान करण्यात आलं होतं. मी त्यावेळेला दहावीत असेन. आज ए I machine लर्निंगच्या माध्यमातून क्लायमेट चेंज इथपासून जगातील ऊर्जा असेल, पाणी, अन्न, प्रदूषण, करोना यासारखी रोगराई असेल, या जागतिक सर्व विषयांमध्ये आमूलाग्र बदल होताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतात. जॉब्स कशा पद्धतीने मिळावेत याचा सुद्धा दृष्टिकोन हा सातत्याने बदलताना दिसतो आहे. त्यासाठीचे असणारे अभ्यासक्रमही सातत्यानं तुम्हाला आम्हाला सर्वांना बदलताना दिसतात. आपल्याला क्रिटिकल थिंकिंग आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंग महत्त्वाचे वाटायला लागले. आजही देशामध्ये एक ते दोन टक्के मुलं ही शाळाबाह्य आहेत आणि म्हणून दोन हजार तीसपर्यंत एकही मूल शाळाबाह्य होऊ नये यासाठी सरकारने एक विशेष पद्धतीने धोरण तयार केलं आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार चोवीस पंचवीसला येणं हे किती महत्त्वाचं आहे हे आपण सर्वजण जाणतात आणि म्हणूनच तर आदरणीय पंतप्रधानांनी त्या दिशेने उचललेलं पाऊल हे फार महत्त्वाचं आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.